नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
खंडेराजुरी परिसरातील रस्त्यांच्या कामात गंभीर गैरव्यवहार उघड झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. येथे सह्याद्री कन्स्ट्रक्शन या ठेकेदार संस्थेने घेतलेल्या रोडच्या कामात अत्यंत निकृष्ट दर्जाचा बांधकाम दर्जा ठेवत बेकायदेशीर मुरूम वापर करून रस्त्याचे काम सुरू असल्याचे उघड झालं आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार संबंधित ठेकेदार आणि त्याच्या साईटवरील इंजिनियर सगरे हे रस्त्यालगत असलेल्या मुरुमाचा बेकायदेशीर उत्खनन करून तोच मुरूम रस्त्यावर टाकत आहेत. याशिवाय रस्त्याच्या नावाखाली हा मुरूम डंपरमधून भरून इतर ठिकाणी वाहून नेण्याचं कामही सुरू आहे, अशी गंभीर चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे. या सर्व बेकायदेशीर कारभाराचे प्रत्यक्ष चित्रीकरण हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर यांनी कॅमेऱ्यात कैद केलेलं आहे. या चित्रीकरणामुळे प्रशासनातील दुर्लक्ष आणि ठेकेदाराचा मनमानी पद्धतीने चालणारा भ्रष्ट व्यवहार उघड झाला आहे. ग्रामस्थांनी एकमुखाने मागणी केली आहे की सह्याद्री कन्स्ट्रक्शनचा कॉन्ट्रॅक्ट तात्काळ रद्द करा, इंजिनियर सगरे व संबंधित ठेकेदारावर कठोर गुन्हा दाखल करावा, तसेच बेकायदेशीर मुरूम उत्खनन व वाहतुकीची संपूर्ण चौकशी करून नुकसान भरपाई आकारावी. स्थानिकांमध्ये तीव्र संतापाची लाट असून जनतेच्या पैशाचा असा उघड उघड गैरवापर करणाऱ्या ठेकेदारांना वाचवण्याचा प्रयत्न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. हिरकणी न्यूज तपास पथकाकडून या प्रकरणाचा पुढील सखोल तपास सुरू आहे. या सर्व बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर यांनी खंडेराजुरीमधून.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.